जय शिवराय. संगीता वानखडे v.s Mangesh Sable. Sangeeta Wankhede ही 6 महिने जरांगे पाटलासोबत, हिने एकही स्टेटमेंट आपल्या विरोधात केलं नाही. पण जसं हिला कळलं की आपल्याला आता जरांगे पाटलाकडून आणि या समाजाकडून काहीच भेटणार नाही, तर हिनं तिची भूमिका अचानकपणाने बदलली. त्याचं कारण काय? त्याचं कारण मी आज आपल्या PK production YouTube चॅनलच्या माध्यमातून आपल्यासमोर मांडत आहे. तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. संगीता वानखेडे याची 6 महिन्यानंतर भूमिका अचानक का कशी बदलली गेली, तेच ह्या व्हिडिओतून मी तुम्हाला सांगत आहे. एखादी व्यक्ती जर कधी आपल्या मराठा समाजाच्या विषयी एकनिष्ठ राहू शकत नाही, त्याचं कारण फक्त दोनच. एक तर त्या व्यक्तीला हड्डी फेकली गेली किंवा ती व्यक्ती मॅनेज झाली. अशी पाटलासोबत बरेच व्यक्ती होते की ते मॅनेज झाले. तसेच अजय बारसकर झाले, ते डॉक्टर झाले, हे सगळे मॅनेज होत गेले आणि पाटलासोबत जी सगळे थोडं थोडं करून सगळे साईडला झाले. पण एक लक्षात ठेवा, गोरगरीब मराठा समाज हो पाटलासोबत आहे आपल्या. आणि जरांगे दादाची भूमिका ही गोरगरीब मराठा समाजांना मान्य आहे, म्हणून तर पाटलासोबत एवढी गोरगरीब मराठा 5 कोटी मराठा समाज त्यांच्यासोबत आहे. आणि जी संगीता वानखेडे ही कधी ना पाटलासोबत होती, पण 6 महिने तिनं आपलं जे मराठा समाजाच्या बाजूने तिने व्हिडिओ बनवले, नंतर अचानक ती छगन भुजबळसुद्धा ती दाढी बाबा वगैरे सगळं बोललेत गेली, पण 6 महिन्यानंतर ती बदलली, ती मॅनेज झाली. मग ती गरळ ओकत राहिली की जरांगे पाटीलावरती जो कोणी व्यक्ती बोलेल त्याला एक अशी अमाऊंट किंवा असं बक्षीस देण्यात येईल, अशा अनुषंगाने ती सगळे साईडला होत गेली. अजय बारसकर म्हणतो माझ्या 20 लाखाची प्रॉपर्टी ती 20 कोटीवर नेऊन पोहोचली, पण याची चौकशी झाली नाही. संगीता वानखडे कुणाच्या सांगण्यावरून आणि कुणाच्या याच्यावरती ती बोलत आहे याचा तरी भान ठेवला पाहिजे. 5 कोटी मराठा समाजाचं जो रक्षण करते श्री मनोज जरांगे पाटील यांच्यावरती गरळ ओकत आहे. आधी समर्थन नंतर असमर्थन, याचा अर्थ काय? कारण की ती बाई मॅनेज झालेली आहे. आणि दुसरी गोष्ट मंगेश साबळे, मंगेश साबळ्याची जी भूमिका, आता तो सरपंच मंगेश साबळे, मंगेश साबळेची जी भूमिका आहे तो राजकारणी माणूस. आणि हो, आमदारकीच्या टायमाला थोडीफार गैरसमज होत असतात, पण मंगेश साबळे हा एकनिष्ठ मराठाच्या बाजूने राहणारा व्यक्ती आणि तो सर्वसाधारण कुटुंबातला व्यक्ती. आणि मंगेश साबळेच्या आता काय असतं माहिती आहे का, राजकारणामध्ये त्याला राजकारणामध्ये पुढं जायचं आणि जरांगे पाटील यांना 5 कोटी मराठा समाजाला पुढे घेऊन जायचं, याच्यामध्ये काहीतरी भूमिका ही ज्याची त्याची भूमिका असते. आणि मंगेश साबळ्याला आमदारकी लढवायची होती, तर मग लोकांचं म्हणणं आलं की जरांगे पाटील आणि मंगेश साबळे, मंगेश साबळे हा एक साधारण व्यक्ती आहे.
मंगेश साबळे हा साधारण व्यक्ती आहे, त्याला आमदारकी निवडायची होती, पण जरांगे पाटील यांनी जे AB form मागितले गेले, सर्वांना फॉर्म भरायला सांगितले, पण त्याच्यामध्ये सर्वात एक मेन पॉईंट म्हणजे मंगेश साबळेचा की ऐन वेळेवर मग दादांनी जे फॉर्म माघारी घ्यायला लावले, त्याचं कारण फक्त जे कुणाला समर्थन दिलं नाही, त्याचं कारण फक्त एवढंच की जे लोक सगळे सगळे लोक जे मॅनेज झालेले होते, कारण की ते मॅनेज झालेले लोक आता कुठंतरी आपल्यालाच तडा देतील या अनुषंगाने दादांनी फॉर्म मागे घेण्याचा निर्णय घेतला. आणि हो, मंगेश साबळे हा एकनिष्ठ आहे. मंगेश साबळेवर कोणीही किचड उचलू नका, कारण मंगेश साबळे हा मराठा समाजाच्या बाजूनेच राहणार. पण हो, काय असतं माहिती आहे का, तो राजकारण सरपंच माणूस आहे, पण ती व्यक्ती चांगली आहे. संगीता वानखेडे आणि मंगेश साबळे नाही. आणि मंगेश साबळेचा जो गैरसमज लोकांनी पसरवला, गैरसमज हा लोकांनी पसरवला.